जबाबदारी तर अमित ठाकरे
शंभर टक्के मी वारंवार
तुम्ही ऑफर घेऊन आलात का? तात्यांसाठी काय ऑफर आणली आहे का?
दादांशी बोललीस का तू?
पुढे या, पुढे या.
मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो, जो लोकांसाठी झडतो, प्रश्न सोडवतो, त्यांना भेटायला आलेली आहे. आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का, तर दादा आणि वसंत तात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही. डायरेक्ट वन टू वन त्यांचा विषय आहे. पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे.
त्यांना लोकसभा लढायची आहे.
मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवतील ना लोकसभा लढायची आहे, काय करायचं काय नाही, ते निर्णय ते घेतील.
मुद्दा असा आहे, तात्यांना सध्या सगळ्याकडून ऑफर आहेत. म्हणजे आताच मोहन दादा येऊन गेले, तुम्ही येऊन गेले, मग जे चांगली ऑफर देणार तात्या तिकडे जाणार.
हो. बरोबर.
ऑफर ऐका ना, ऑफरसाठी मी पक्ष सोडलेला नाहीये हे लक्षात ठेवा. मला निवडणूक लढायची आहे ना बाबा, ही सर्वसामान्य पुणेकरांसाठी निवडणूक लढायची आहे. मी ऑफर घेऊन, मी जर माझ्या पक्षामधनं, ज्या पक्षामधनं मी इच्छुक होतो, जर त्या ठिकाणी वातावरण चांगलं नव्हतं तरीसुद्धा मी त्या ठिकाणी होतो. मी ऑफर घेऊन किंवा ऑफर स्वीकारून निवडणुका लढणाऱ्यांमधला नाही आहे. मला सामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आहे. पुणेकरांसाठी मी गेल्या पंधरा वर्ष काम करतो आहे. मी गेल्या दीड वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडेच इच्छुक होतो, जो कालपर्यंत होतो. परंतु ज्या ठिकाणी मी राहतो, ज्या ठिकाणी मी काम करतो, त्या पक्षातल्या लोकांना जर वसंत मोरे पुढे गेलेला पाहत नसेल, मग अशा लोकांमध्ये का राहायचं, अशा लोकांमध्ये का थांबायचं? ज्या घरामध्ये आपल्याला तिकडं मान मिळत नसेल, ज्या घरामध्ये आपण पुढे चाललेलो असताना आपलं पाय खेचण्याचं काम होत असेल, तर मला वाटतं मग अशा ठिकाणी आता न थांबलेलं बरं. या भावनेतून मी हा राजीनामा दिला नाही की कुठं कुणाच्या ऑफर स्वीकारण्यासाठी.
कर्तृत्वाला कर्तृत्वाला आणि कामाला वाव देणाऱ्या नेत्यांचा विचार ते करणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.